नमस्कार, माझे नाव ओम सुनील वाघ आहे. मी इयत्ता सातवीत आहे. माझ्या पाठ्यपुस्तकाचे नाव अशी बनली अशी बनली नवी इमारत, शाळेची नवी इमारत. माझ्या पाठ्यपुस्तकाचे पहिले पेजाचे नाव म मुख्य पुस्तक आहे आणि पृष्ठ आहे आणि मुखपृष्ठ आहे. माझ्या आखरी पेजाचे नाव मलपृष्ठ आहे. माझ्या पुस्तकामध्ये एक मुलगा आणि मुलगी आहे. ते दोघे एका रस्त्याने जात होते. त्यांना एक जेसीबीवाला मीनू मामा भेटला. त्या त्यांनी विचारले, तुम्ही कुठं जात होते? ते ते म्हणे, आम्ही घरी चाललो आहे. ते तिथे त्यांची शाळा बांधत होते. तर त्यांना हात दिला आणि ते घरी चालत होते. नंतर दुसऱ्या दिवशी ते शाळामध्ये आले. शाळा सुटल्यावर त्यांनी पाहिले ते खड्डे खोदत होते आणि आणि ते घरी गेले.